जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयावर विविध मागण्यांसाठी दिव्यांगांचा धडक मोर्चा. दिव्यांग सेनेचे संस्थापक, शेतकरी कामगार पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष प्रसाद साळवी यांच्या वतीने दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयावर दिव्यांगांचा धडक मोर्चा काढण्यात आलाय. या मोर्चाची सुरुवात सागर पार्क ते जिल्हाधिकारी कार्यालय इथपर्यंत हा काढण्यात आलाय. प्रामुख्याने यामध्ये जिल्ह्यात स्वतंत्र दिव्यांग भवनाची निर्मिती करणे, दिव्यांग कल्याण विभाग अंतर्गत पदभरती करणे, जिल्हा नियोजन समिती अंतर्गत दिव्यांगांच्या विकासासाठी 5% निधीची तरतूद करणे, जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्रात जिल्हा रुग्णालय परिसरात जागा उपलब्ध करून देणे, शासकीय दिव्यांग संमिश्र केंद्राचा पुनर्विकास करणे, शासकीय दिव्यांग संमिश्र केंद्रास अर्थसहाय्य करणे, दिव्यांगांना स्वतंत्र अंत्योदय शिधापत्रिका उपलब्ध करून देणे, दिव्यांगांना स्वयंरोजगारासाठी गटे स्टॉलची योजना राबवणे, संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत दिव्यांगांना मिळणाऱ्या भत्तेत वाढ करावी, तसेच तालुका स्तरावर दिव्यांगांसाठी प्रवासी निवारा केंद्र स्थापन करावा, तर ग्रामविकास विभागाच्या 2018च्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करणे, आमदार विकास निधी खर्च करणे, आमदार विकास निधी अंतर्गत दिव्यांगांसाठी प्रतिलाभार्थी लाभाच्या खर्चाची मर्यादा वाढवणे, शासन स्तरावर दिव्यांग पुरस्कार योजना सुरू करण्यात यावी, समाज कल्याण विभागाच्या बीज भांडवल योजनेअंतर्गत बँकांचे विशेष सहकार्य मिळावे, अशा विविध मागण्यांसाठी या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मोठ्या संख्येने दिव्यांग बांधव यात सहभागी झाले होते. जर येणाऱ्या काळात आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर दिव्यांगांच्या हक्कासाठी प्रसाद साळवी यांच्या नेतृत्वाखाली पुढचा मोर्चा मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री यांच्या घरावर काढण्यात येईल, असा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
माझं बोलणं त्यांच्याबरोबर झालेलं आहे. मी तर आता एक दिव्यांग सेनेच्या वतीने मी मुंबईमध्ये एक बैठक बोलवणार आहे आपल्या डिमांडच्या. मुख्यमंत्री वेळेवर भेटतात की नाही भेटत हे तुम्हालाही माहिती आहे आणि मलाही माहिती आहे. त्यात काय मी खोटं आश्वासन तुम्हाला देणार, कारण तुम्ही एक दिव्यांग आहात. पण बाकीचे मंत्री 100% भेटतील. माझ्या घरात मी जिथे राहतो, मी त्या ठाण्यामध्ये राहतो, इथे उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री पण आहेत. जर मी आता जर हा मोर्चा नागपूरला घरात नेला तर उपयोग आता काय होणार नाही, कारण मुख्यमंत्री मुंबईत आहे. सॉरी, आता नागपूरहून मुंबईला येणार आहे. म्हणून मी लवकरात लवकर उपमुख्यमंत्र्यांच्या राहत्या घरावर किंवा मंत्र्यांच्या घरावर मोर्चा काढायच्या तयारीत आहोत. तुमच्या मागण्यांना पकडून मी वैयक्तिक कुठलाही स्वार्थ घेऊन जात नाही आपण एका कोणाचं. म्हणजे आता उदाहरण, मी आता कलाकारांचा विषय असला तर कोणाचा पोटाचा प्रश्न, काही तुमचा अधिकार, तुमचा हक्क, हे सगळे घेऊन त्याच्यावर आपल्याला ताकदीने जायचंय, तरच मुख्यमंत्री जागे होतील. नाक दाबलं तर तोंड उघड, तोंड आहेत मुख्यमंत्री. नाक दाबायचं कोणाचं म्हणजे नाक कापायचं ना, दाबायचं आपल्याला, मान पकडायची येते. हा दिव्यांग सेनेची हीच भूमिका असते. जर आपण मंत्र्यांच्या घरावर गेलो तरच काहीतरी भेटेल, नाहीतर काही भेटणार नाहीये.